जय श्रीकृष्ण. आपल्या देवघरामध्ये किती देव असावेत आणि किती देव असू नयेत याचा विचार आज आपण करणार आहोत. हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे पंचायतन देवता मानल्या गेल्या. त्या पंचायतन देवता देवघरामध्ये स्थित असाव्यात. कोणकोणत्या त्या? आदित्यं गणनाथं च देवीरुद्रं च केशवं पंचदैवतमित्युक्त्वं सर्व कर्मसु पूजयेत. त्यामध्ये सूर्य, श्री गणेश, विष्णू, शिव आणि देवी या 5 देवतांचा समावेश आपल्या देवघरामध्ये असावा. पंचायतन देवतांची पूजा ही आपल्याला इष्ट म्हणजे मनोरथ पूर्ण करणारी ठरते. आता कोणी म्हणेल आम्ही एकाच देवाची पूजा करतो, तर जे गृहस्थी आहेत, ज्यांना काही धर्म पाळायचा आहे, त्या सर्व गृहस्थांसाठी नियम धर्मशास्त्राने असा सांगितलेला आहे, एक मूर्तीर्न संपूज्या, एक मूर्तीच फक्त देवघरामध्ये असेल तर त्याची पूजा करू नये. त्यानं कामना पूर्ण होत नाहीत, मनोकामना पूर्ण होत नाहीत, म्हणून केवळ एकच देव ठेवलाय असं गृहस्थांनी करू नये. आता किती देव असू नयेत घरामध्ये, त्याबद्दल शास्त्रकार सांगतात, गृहे लिंगद्वयम नार्चम, घरामध्ये 2 शिवलिंग असू नयेत, 3 गणेशाच्या मूर्ती असू नयेत, 3 देवीच्या मूर्ती असू नयेत, 2 शंख असू नयेत, 2 गोमती चक्र असू नयेत, 2 सूर्य असू नयेत आणि 2 शाळीग्राम सुद्धा असू नयेत. धर्मशास्त्राला सांगायचं हे, पंचायतन देवतांचा तुम्ही देवघरामध्ये समावेश करा, मात्र अनेक देवघरामध्ये ठेवणं हे धर्मशास्त्राला मान्य नाहीये. बऱ्याच जणांना सवय असते प्रत्येक तीर्थयात्रेला जायचं आणि तिथले देव घरी घेऊन यायचं. तर अशा पद्धतीनं देव जर प्रत्येक तीर्थावरून घरी आणले गेले तर व्यावहारिक दृष्टीनं सुद्धा, प्रॅक्टिकली सुद्धा आपण त्या देवतांची सेवा करू शकत नाही. मग त्या एवढ्या मोठ्या परमात्म्याला आपण स्थित करून त्याची जर सेवा आपल्याकडून होत नसेल तर तो एक सेवा अपराध आपल्याकडून घडू शकतो. म्हणून कमी देव असावेत पण किमान 5 तरी असावेत असं धर्मशास्त्राला आपल्याला सुचवायचं आहे. पंचायतन देवतांची पूजा जरी घरामध्ये होत असली तरी मनामध्ये मात्र एक धरिला चित्ती आम्ही रखुमाईचा पती असं म्हणून आपलं इष्टदैवतच आपल्या अंतःकरणामध्ये असावं असाही भक्तिशास्त्रकारांचा नियम आहे. म्हणून जे गृहस्थी आहेत त्यांनी पंचायतन देवतांची पूजा घरामध्ये करावी असं धर्मशास्त्र आपल्याला सांगतं. जय श्रीकृष्ण.